एकनाथवाडी सावरगाव या ठिकाणी आजपासून म्हणजेच अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस ते एक एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात झाली. सकाळीच भाविक भक्तांच्या शुभ हस्ते वीणापूजन करून या पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. या पाच दिवसांमध्ये पहाटे काकडा, सायंकाळी हरिपाठ, सायंकाळी सात ते नऊ महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची प्रबोधनात्मक कीर्तनांचा कार्यक्रम संपन्न होईल. त्यानंतर उपस्थित सर्व भाविकांसाठी महाप्रसाद दिला जाईल. तसेच रात्री जागर संपन्न होईल. एकनाथवाडी सावरगाव पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा अशी माहिती शांतिब्रह्म विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष निवृत्ती मनसुख, प्रकाश मनसुख, दादाभाऊ मनसुख, सुभाष मनसुख, बाळासाहेब मनसुख, सुधीर मनसुख यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.